Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, सकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि आपण जातो आहोत एका छोट्याशा trechसाठी. तर तुम्हालाही मी माझ्यासोबत घेऊन जात आहे. चला तर मग.
आल्या आल्या दोन्ही गाड्या आल्या. होय, 14 सीटर 2 सांगितलं. आम्ही कोणते? ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, बाय बाय.
चला तर सकाळच्या अतिशय सुंदर आणि थंड वातावरणामध्ये आमचा प्रवास सुरू झालेला आहे. सुरुवात आम्ही केली ramlingचं जे मंदिर आहे hatakanangale तालुक्यामध्ये, तर त्या मंदिरापासून सुरुवात केली. मंदिर पण सुंदर आणि अप्रतिम आहे. या मंदिरामध्ये आत भोंगिऱ्यामध्ये जावं लागतं आणि तिथे एक लिंग आहे, त्यावर सतत पाणी थेंब थेंब ठिबकत असतं. तर त्या मंदिरामध्ये आत एंट्री नव्हती, त्यामुळे मी तिथला व्हिडिओ काढलेला नाही आहे, म्हणजे कॅमेरा अलाउड नव्हता त्यासाठी.
मी दमले बाबा.
तर हे मंदिरसुद्धा खूप सुंदर आहे. बरेच जण असे आहेत की इथून जवळच एक तीर्थक्षेत्र आहे dhuloba, तर तिथे बरेच जण जातात, पण त्यांना ramling माहिती नाही किंवा ramlingला ते जात नाहीत.
हो हो.
पण आणि बरेच जण असे पण आहेत की जे dhuloba ramling दोन्ही करतात, पण इथूनच जवळ aalamprabhu, जिथं आम्ही हा trek आमचा जातोय, तर आलमप्रभूचं मंदिर आहे. थोडंसं उंचावर जावं लागतं त्यासाठी. तर बऱ्याच जणांना हे आलमप्रभूचं मंदिरही माहीत नाही. मीही त्यापैकीच एक म्हणायला काही हरकत नाही, कारण मी यापूर्वी कधीच गेले नव्हते.
हेच तर दाखवायला आणले.
फर्स्ट टाईमच जाते मी पण या trechच्या निमित्ताने. आम्ही सगळ्या एकाच गावच्या आहोत, पण या trechच्या निमित्ताने सगळ्या एकत्र आलो आणि जी काही धमाल केली ती तुम्ही बघालच पुढे. हा trek मुद्दाम पावसाळ्यात आयोजित केला होता, कारण पावसाची अपेक्षा होती. पण इथं आल्यानंतर पाऊस अजूनही आम्हाला हुलकावणी देतो. या भागात अजूनही पावसाचं म्हणावं तितकं प्रमाण नाही आहे. पण इथं आल्यानंतर असा भास होता तर जणू आम्ही हिवाळ्यातच या trechला आलोय की काय, इतकं धुकं होतं इकडे. पण हेही वातावरण खूप सुंदर होतं.
बर्गर्स hip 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 hip. Poonam madam इकडे मागे बघा, आमच्या आजच्या trechच्या ऑर्गनायझर. येस, तुम्ही कॉल करायला पाहिजे होता ना.
तर ही आहे पूनम जाधव, जिने आजचा trek आयोजित केला होता. Thank you so much.
कुठे बुलेटने जायचं आहे?
मी पुन्हा एकदा तुझा आभार व्यक्त करते की इतका छान trek तू आयोजित केलास.
मी रेडी आहे एनी टाइम. आम्हाला सांगा नेक्स्ट टाइम कुठे जायचंय.
संस्कृती. मला जायचंय भूतान, मला जायचंय.
मी तर सगळीकडे तयार आहे. भूतानला तू चाललीस की सांग मला, मी येते.
पहिले इथं तर जाऊ. मुलं मोठी पाहिजे.
नाही, भूतानला कोण कोण येणार आहे हातवर करा आताच.
मस्त आहे, म्हणजे तो जाऊन आल्यापासून ना माझी इच्छा फार झाली.
होय ना? मी तर तयार आहे. अच्छा हा, कोण कोण हात हात करा फक्त. चला, छान छान.
किती लांब राहिलाय? चला. हा जाणार.
आपण ट्रेकिंगला जिथून सुरुवात केली ते ठिकाण हातकणंगले तालुक्यात aalate गावाशेजारीच हे मंदिर असून डोंगराच्या अगदी कुशीत असणारे हे एक अद्भुत ठिकाण आहे असे म्हणायला काहीच हरकत नाही. श्रीराम वनवासात असताना इथे वास्तव्यास होते. इथे त्यांनी शंकराची आराधना केली आणि त्यांच्या अभिषेकासाठी बाण मारून झरे काढले अशी आख्यायिका इथे सांगितली जाते. श्रीरामांच्याच नावावरून या ठिकाणाला ramling असे नाव पडले. या मंदिराबद्दलचा पूर्ण व्हिडिओ मी भविष्यात नक्की आपल्यासाठी घेऊन येईन. वर फिरत असताना अशी जनावरं आपल्याला दिसतात जे खाण्याच्या आशेने आपल्या जवळ येतात, पण दुर्दैवाने याची कल्पना नसल्यामुळे आम्ही खायला काहीच बरोबर नेलेलं नव्हतं. मैत्रिणींच्या बरोबर गप्पा मारत असताना कधी आम्ही aalamprabhu मंदिरापर्यंत येऊन पोहोचलो हे लक्षातही आलेलं नाही. इतका सोपा झाला हा trech. आणि या मंदिरामध्ये ही जी आपल्याला पुढे शिवलिंगावर तेवत असणारी ज्योत दिसते ती सुमारे 850 वर्षापासून तेवत आहे कंटिन्युअस, आणि ती तेवत राहावी यासाठीचे जे प्रयत्न आहेत ते तेथील पुजारी नेहमीच करत असतात. मंदिराचा हा आतला परिसर आहे. मंदिर तसं खूप छोटं आहे, पण मंदिराचं महात्म्य तितकंच मोठं. चला, मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता थोडं पोटात काहीतरी टाकण्याची गरज भासत होती.
इथंच टेबल छान आहे.
मी घरून आणले होते आमच्या झाडाच्या कैरी चिरून, तर त्या इथे सगळ्यांनी त्याचा मनसोक्त आस्वाद घेतला.
मस्त आहे. कुठं लगेच जायचंय? मस्त आहे, आंबट नाही आहे. श्रद्धा, 2 मिनिटं थांबव. मला अजून एक.
इकडे मागे एक छोटंसं महादेव मंदिर आहे आणि असंच एक छोटी छोटी 2-3 मंदिरं इकडं आहेत आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या त्या कोपऱ्याला एक मंदिर आहे छोटं. खूप सुंदर आहे परिसर. एक मागच्या बाजूला असं हे शिदोबा मंदिर आहे. आता आम्ही लागलो आहोत परतीच्या मार्गाला, तर अजून थोडी दंगामस्ती तर व्हायलाच हवी नाही का. तर आमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर सायलीने चंद्रा या गाण्यावर खूप सुंदर अशी लावणी सादर केली. सायलीने तिच्या नृत्य सादरीकरणाने वातावरण अगदी म्हणजे आधीच उत्साही असलेल्या वातावरणामध्ये चार चांद लावले. गाणं इथं मी मुद्दाम प्ले करू शकत नाही कॉपीराईटच्या कारणास्तव.
आमचा trech संपवून येत असताना काही लोकांनी आमचं लक्ष वेधून घेतलं. ते लोक तिथे स्वच्छता करत होते आणि बरेच लोक होते, त्यांची स्वच्छतेची ती मोहीम चालली होती. मला त्यांच्याविषयी जाणून घेण्याची थोडी उत्सुकता वाटली म्हणून मी गेले त्यांच्याजवळ.
महिना दोन दोन दिवस का?
कोणत्याही प्रसिद्धीचा हव्यास न बाळगता अगदी शांततेत त्यांचं काम चालू होतं इकडे.
कोण आहे?
माझं नाव राजू गोरे, मी सिद्धी फाउंडेशनचा अध्यक्ष आहे.
हां,
आम्ही ramling nature क्लबच्या माध्यमातून हा कचरा किंवा वृक्षारोपण ह्या सगळा कार्यक्रम करतो.
सिद्धी फाउंडेशन. हां हां हां, बर
आम्ही प्रत्येकजण NGO चालवतो. जे NGO चालवतो असे आम्ही 108 जण ramling nature क्लबमध्ये आहोत.
बर,
ते संतोष वडेरांच्या नेतृत्वाखाली करतो. आता मी सामाजिक काम करतो, हे कुळसाहेब आहेत, हे सामाजिक काम करतात, संदीप कांबळे सर आहेत, हे सगळे असे वेगवेगळ्या थरातले हे लोक आहेत.
हां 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 हां
सगळे आम्ही एकत्र येतो आणि महिन्यातला एखादा दिवस ठरवतो आणि वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करतो.
हां हां हां. म्हणजे तुम्ही दरवेळेला ह्याच भागात नसतात, दरवेळेला वेगळा वेगळा भाग निवडता तुम्ही?
नाही नाही नाही, हा ramling nature क्लब हा याच माध्यमातून याच भागातलं करतो.
हा, म्हणजे याच भागातलं क्लीन करतात. ओके,
आमच्या स्वतःच्या NGO आहेत तो वेगवेगळ्या भागात आहे. आता मी हातकणंगले भागात करतो, माझ्याकडे मोफत अँब्युलन्स आहे, ICU मोफत अँब्युलन्स आहे, विद्यार्थी दत्तक योजना आहे, मी तिकडे करतो.
भागातच. बर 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 बर
पण आम्ही हे सगळे NGO मिळून एकत्र येतो हे ramling Nature क्लबच्या माध्यमातून, कारण इथं हा परिसर झाडं तोडली गेलेली आहेत, स्वच्छता राहत नाही किंवा पावसानं सगळं दगड ओढे वाहून जायला लागलेत किंवा वन खात्याचा जो डेव्हलप झालाय ते काय असं प्रॉपर नाही झालं.
बर बर बर. एक हां, इथं ramling nature. ओके. हां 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 हां, बर. हं हं, हं, हं.
त्यामुळे आम्ही तिकडे लक्ष नाही देता आम्ही आमचं काम करणं गरजेचं आहे.
बरोबर, करू दे.
शासन करायचे करू दे, ते खायच्या दृष्टीने करतं ते बघायला दिसाल तुम्हाला, हे बाग किंवा हे दिसेल तर तुम्हाला काय त्याचा उपयोग नाही आहे.
<laughs> ते तर आहे. हा, बरोबर. तुमचं कामाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आम्ही आता वरूनच बघितलं, ते ह्यांचं काहीतरी दिसतंय, म्हटलं बघूया काय नेमकं आहे.
हा,
छान छान, अभिनंदन.
तुमच्या कामाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
<laughs> खूप खूप.
माझं नाव संजय खूळ, मी ज्येष्ठ पत्रकार आहे. सध्या मी तरुण भारतचा मुख्य प्रतिनिधी म्हणून काम करतो. आम्ही ramling nature क्लबच्या माध्यमातून काम करतो. यापूर्वीसुद्धा आम्ही या ramling परिसर स्वच्छता मोहिमेसाठी काम केलेलं आहे.
हां,
पर्यावरणासाठी आम्ही जनजागृती करण्याचं खूप मोठं काम करतो की केवळ आपण स्वच्छता करून उपयोग नाही, तर जागृती करणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
त्या दृष्टीनं आमचं खूप मोठं काम सुरू आहे. आणि ramling nature क्लब हा तर आमचा जवळजवळ 101 लोकांचा ग्रुप आहे, तो आम्ही वरचेवर येतोच.
हां हां हां,
परंतु या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून लोक येतात. आज आलाय तो जयसिंगपूरचा एक जो फाउंड्रीमध्ये काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांचा ग्रुप आलेला आहे.
बर, आलेला आहे. बर, हां.
साधारणपणे 50 जणांचा तो ग्रुप आहे आणि प्लस आमचे ramling nature क्लब असा आम्ही दोघांनी मिळून आज कार्यक्रम करतो.
हा, म्हणजे इतर ग्रुपना पण तुम्ही सामावून घेता तुमच्या ह्याच्यामध्ये कामाच्या संदर्भात.
आम्ही सामावून घेतो. जे दुसरे काम करणारे असतात. यापूर्वीसुद्धा आम्ही एकाच दिवशी 800 लोकांना घेऊन ramling स्वच्छता मोहीम केलं तर तो सकाळ माध्यम समूहाच्या माध्यमातून सकाळमध्ये असताना मी काम केलेलं ते. एकाच दिवशी आम्ही संपूर्ण ramling परिसराची स्वच्छता केलेली. त्याच पद्धतीनं हे कंटिन्यू सुरू आहे.
बरं, ओके, thank you.
चालते.
तुमच्या कामासाठी आमच्याकडून पण खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. हेच आहेत ते त्यांचेच आहेत.
आम्हाला पण जितका प्रयत्न करता येतील. हां, तुमचाच आहे ना? हां, ओके, ठीक आहे.
नंबर सांगा तुम्ही.
तुमचा फोन नंबर सांगा मला, जर म्हणजे बाहेरचा एखादा कोण तुमच्या ग्रुपला सामील व्हायची ज्यांना इच्छा असेल तर तसं तुम्हाला ते कॉन्टॅक्ट करू शकतील, तर तुमचा नंबर मला सांगा फक्त.
नक्की. नमस्कार, मी संतोष. ramling nature क्लबच्या माध्यमातून आम्ही ramling परिसरामध्ये प्लॅस्टिक मुक्ती आणि वृक्षारोपण असे दोन इव्हेंट करत असतो.
बरं,
आपल्याला सुद्धा या अभियानामध्ये सहभागी व्हायचं असेल तर माझा नंबर आहे 9834685177.
हां हां
आपण नक्की या नंबरवर कॉल करा आणि असे उपक्रम जर तुम्हाला राबवायचे असेल तर आमच्याशी संपर्क साधा. आपण दोघांच्या संयुक्त विद्यमानं असे अनेक उपक्रम या परिसरातील राबवू. धन्यवाद.
हां, ओके, धन्यवाद धन्यवाद. तुमचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन.
5177.
खूप छान काम करताय. ओके, हो हो, <laughs> चालेल. आवडेल नक्की तुमच्या ह्याच्यात सहभागी व्हायला आम्हाला पण. तर फ्रेंड्स, इकडे फिरायला जाणाऱ्या प्रत्येकाला माझी कळकळीची विनंती की आपण स्वच्छता करू नाही शकत तर किमान त्यांचं काम तरी वाढवायला नको, याची दक्षता प्रत्येकाने घ्यायला हवी.
स्वच्छ ramling, स्वच्छ ramling, झाडे लावा, झाडे लावा.